आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. सहेली संस्थाच्या वतीने अंबरनाथमध्ये महिला व मुलींसाठी स्वावलंबन शिलाई प्रशिक्षण वर्ग सुरू करण्यात आले. अंबरनाथ येथील सर्कस मैदान या ठिकाणी राहत असलेल्या महिला व मुलींसाठी सहेली संस्थांच्या वतीने स्वावलंबन शिलाई प्रशिक्षण वर्ग सुरू करण्यात आले आहे. या संस्थेच्या माध्यमातून नागपंथी डवरी गोसावी समाजाच्या महिलांना शिलाई मशीन शिकून रोजगार करण्याची संधी देण्यात आली असून नागपंथी डवरी गोसावी समाजाच्या भीमराव इंगोले यांनी सहेली संस्थाचे आभार व्यक्त केले आहे.
सिलाई मशीन भरपूर आलेले आहेत. काय सांगाल याच्याबद्दल?
या महिला दिनाच्या निमित्त हे माननीय राणी बैशानी मॅडम, महिला बालकल्याण अध्यक्षा यांच्या वतीने नाथपंथी डवरी गोसावी भटके संस्थेच्या महिलांना प्रशिक्षणसाठी हे मिशन दिलेले आहे त्यांनी.
तर मग ह्या मशीनचा जो उपयोग आहे हा कशा प्रकारे त्या महिला सक्षमीकरणासाठी करणार आहे, काय सांगाल?
ह्या महिला जे यांना शिकून सनी आणि यांच्याच या संस्थेला या महिलाला भिक्षा मागण्यापेक्षा ते त्यांचा एक प्रोजेक्ट चालू करायचा असं त्यांच्या वतीने आणि आमच्या नाथपंथी डवरी गोसावी भटके सर्व संस्थेच्या वतीने आम्ही करत आहे.
टोटल किती शिलाई मशीन दिलेले आहेत?
8 मशीन दिलेले आहेत त्यांनी, अजून पण मशीन देणार आहेत. आता लाभार्थी म्हणून सनी 45 लाभार्थी आहेत आमच्याकडे सध्याला.
तर ह्या कुठल्या संस्थेतून आलेल्या आणि त्या संस्थेचे अध्यक्ष कोण आहेत? काय माहिती?
सहेली संस्था उल्हासनगर, राणी बैसानी मॅडम आहे, त्या महिला बालकल्याण अध्यक्ष आहेत त्या. त्यांनी या झोपडपट्टी देऊन महिलांची सगळ्या संवाद साधला. महिला सध्याला भिक्षा मागू नये म्हणून सनी महिलांनी कामधंदा कुठं का मिळत नसल्यामुळे त्यांच्याच मुलीला, त्यांच्याच महिलांना या प्रशिक्षण देऊन सनी एक कार्यक्रम चालू केलेला आहे त्यांनी.
सहेली संस्थाच्या माध्यमातून हा चांगला उपक्रम राबवण्यात आलेला आहे आणि त्या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत, संस्थापक आहेत, त्यांना काय आभार व्यक्त करणार, कशा प्रकारे?
त्यांनी त्यांचा मनापासून आमच्या संघटनेच्या वतीने त्यांचा आभार मानत आहे. आम्हाला आता अंधारातून त्यांनी उजेडात आणलेलं आहे. त्यांच्या आमच्या संस्थेच्या वतीने त्यांचे आमच्या खूप खूप धन्यवाद देत आहे त्यांना.
आपलं नाव आणि आपलं पद?
माझं नाव भीमराव गंगाराम इंगोले, नाथपंथी डवरी गोसावी भटके सेवा संस्था, अंबरनाथ.
अंबरनाथमध्ये सहेली संस्थेच्या वतीने महिला आणि मुलींसाठी स्वावलंबन शिलाई प्रशिक्षण वर्ग सुरू करण्यात आला आहे. अंबरनाथ येथील सर्कस मैदान परिसरात राहणाऱ्या महिला आणि मुलींसाठी हा प्रशिक्षण वर्ग सुरू करण्यात आला आहे. सहेली संस्थेने नागपंथी डवरी गोसावी समाजातील महिलांना शिलाई मशीन शिकून रोजगार मिळवण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. नागपंथी डवरी गोसावी समाजाचे भीमराव इंगोले यांनी सहेली संस्थेचे आभार मानले आहेत. सहेली संस्थेच्या या उपक्रमाविषयी काही महत्त्वाचे मुद्दे: महिला आणि मुलींना स्वावलंबी बनवणे.
त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे. लक्ष्य गट: अंबरनाथमधील सर्कस मैदान परिसरात राहणाऱ्या महिला आणि मुली, विशेषतः नागपंथी डवरी गोसावी समाजातील महिला. शिलाई मशीन चालवण्याचे प्रशिक्षण, महिलांना रोजगार मिळवण्याची संधी, आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यास मदत. नागपंथी डवरी गोसावी समाजाने संस्थेचे आभार मानले आहेत. सहेली संस्थेच्या या उपक्रमामुळे महिलांना नक्कीच फायदा होईल आणि त्यांना स्वावलंबी बनण्यास मदत होईल.
प्रतिनिधी बाळकृष्ण अल्लाटसह जनहित न्यूज महाराष्ट्र, अंबरनाथ.